जय हरी. sonya.ghogare ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना घेऊन आलो आहे एक वारकरी आहेत जे महिन्याच्या प्रत्येक वारीला ते पंढरीकडे जातात. तर गावापासून निघाल्यानंतर त्यांचा पंढरीपर्यंतचा प्रवास नऊ मुक्कामापर्यंतचा नऊ मुक्कामापर्यंतचा प्रवास असतो. नवव्या मुक्कामाला डायरेक्ट पंढरीच्या वारीला ते पंढरपुरात दाखल होते. तर त्यांचा प्रवास तुम्हाला मी सांगतो, त्यांना विचारल्यानंतर तुम्हाला कळेल की ते प्रवास कसा करतात ते, त्यांची वारी किती दिवसापासून चालू झाली आहे आणि ते किती दिवसापासून करतात ते, आणि आता किती दिवस प- पैदल चालत पंढरपुराकडे जातात. हे फक्त भगवंतासाठी, पांडुरंगाच्या भेटीसाठी. आपण यांना विचारू आता की आपण किती दिवसापासून प्रवास करता आणि किती दिवसापासून विठ्ठलाच्या भेटीला जाता तुम्ही. या इकडं अलीकडे. तर बाबा तुम्ही वर्षातनं किती वाऱ्या करता?
वर्षभर चालूच आहे, बंदच नाही वारी.
हा का?
हा.
तरी वर्षभरात किती वाऱ्या होत्या तुमच्या?
बारा वाऱ्या होत्या आता.
बारा म्हणलं तर प्रत्येक महिन्याला एक वारी म्हणायचं.
हा, प्रत्येक महिन्याला.
हा, म्हणजे अं, महिन्याचे किती दिवस तुम्ही वारी करता?
महिन्याचे बारा दिवस इकडेच आमचे वारीला.
महिन्याचे महिन्याचे बारा दिवस वारीला जातात तुम्ही.
वारीला हा.
हा, म्हणजे महिन्याचे बारा दिवस तर राहिले सतरा किती अठरा एकोणीस दिवस तुम्ही फक्त प्रपंचासाठी देता आणि शिल्लक राहिले बारा दिवस देवासाठी देता.
हा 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 देवासाठी येत. हा.
हे किती वर्षापासून करताय वाऱ्या पूर्ण तुम्ही?
हे तसे एस टीनं लई वर्षापासून करतोय, पण ही पायी चालू केलेली आठ वर्ष होऊन गेलीत आता.
पायवारी आठ वर्ष.
हा, नववं वर्ष सुरू झालंय म्हणायचं आता.
तुम्हाला घराकडले काम आहे असं काही वाटत नाही का? आपले घरचे काम राहतंय का नाही?
नाही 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 एकदा टाइम झाल्यानंतर घरचं डोक्यातच नसतं, हे वारं डोक्यात असते फक्त.
हा
पांडुरंगाकडे केव्हा जातो ना आपण, घरचा विषयच नाही मग.
हा का? म्हणजे प्रत्येकाचं तेच आहे, घरचं काम सोडायचं आणि आपलं डायरेक्ट निघायचं, जे हाताला काम असेल ते सोडून निघायचं पांडुरंगाच्या भेटीसाठी.
हा हा, डायरेक्ट निघायचं, सोडून निघायचं. टाइम झाला की सुट्टी, पताका उचलला की नाही.
काय वाटतं मनाला समाधान कधी वाटतं का नाही तुम्हाला?
समाधान म्हणजे काय, लय समाधान वाटतंय आम्हाला. तर समाधान वाटतं वाटतंय, पण ज्या ज्या घरी आमची सोय आहे, ते ते घर सुद्धा पांडुरंगाने सुखी केले.
हा,
त्या घरात सुद्धा अशी वाटच बघत येत. आता उद्याचे जाणाऱ्याच्या घराचे आजच फोन आले आम्हाला, कुठची का आले बाबा, कुठची का आले बाबा.
म्हणजे अगोदरच तयारीला लागतात म्हणायचं.
आलो अगोदरच तयारीला लागते.
म्हणजे असं कधी तुम्हाला असं जेवण नाही भेटलं किंवा पाणी नाही भेटलं असं कधी होतं का?
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही. नको नको होतंय आम्हाला, उलट कटाळ येतो इतकं होतंय आम्हाला.
हा
तुमचा चहा जवळजवळ आम्हाला नवा नवा चहा असणार आठचा.
हा,
हा का? म्हणजे कुठं असं अडचणच येत नाही, काय भेटतच नाही आपल्याला, नाही का?
नाही नाही, तसला काही शॉर्टच नाही.
हे सगळे आहे त्याच्याकडे.
काय काय टायमाला आम्ही सगळं साखर देऊ.
हा, जिथं काय वाटेल आपलं उशीर होईल काय तिथं साखर घेऊन निघून जातं, म्हणजे गोड तोंड करून आपलं जायचं, पण नाराज नाही करायचं कोणाला.
हा, जायचं पक्ष. नाही नाही, समोरच्या माणसाला नाराज नाही करायचं एक.
हा
तिला तिला नाराज केलं तर पांडुरंगाचा अपमान होतो त्याच्यामध्ये.
हा ना, नाराज नाही.
आम्हाला पुढं काही भेटतच नाही मग. तुम्हाला जर चहा नाही घेतला का तर पुढचे चहा पाडणारे सुद्धा आम्हाला बोलीत नाहीत.
तुम्हाला असं काय वाटतं की नाही आता पुढच्या पिढी येणाऱ्या पिढीने असं करावं की नाही करावं, नाही का?
अहो करा वाटतं ना, याच्याशिवाय पर्याय आहे का आपल्याला?
वारी तर केली पाहिजे.
वारी केलीच पाहिजे, प्रत्येकाने वारी करावं.
हा,
संसार तर हा होत असतोय, वारी करावं लागतं, परपंच होतोय.
तुमचं वय किती बाबा आता?
माझं
हा,
सत्तर.
तर तुमचं बाबा तुमचं वय?
माझं पन्नास मी त्रेपन्न चालू आहे.
म्हणजे सगळेच पन्नासच्या पुढचे पटीतले आहेत म्हणायचे.
हा, पन्नासच्या पुढचे सगळे, साठच्या पुढंच.
हा, सगळे पन्नास साठच्या पुढचे सगळे.
हा हा.
म्हणजे थकवा काय असं वाटतो का नाही दिवसभर चालून थकवा येतो आपल्याला काय?
नाही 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 नाही, काही नाही, काही नाही वाटत.
हा.
झालं आता तुम्ही बसले की आम्हाला असं वाटतं की आम्ही आता वाटायला लावलो की झालो पुन्हा घोडीच मोकळेच, काही विशेष नाही त्याच्यामध्ये.
मोकळेच. हा, नाही, नाही. म्हणजे मनाला समाधान लागतं म्हणायचं.
मनाला समाधान समाधान.
आता इथून डायरेक्ट पंढरपूर, म्हणजे असे टप्पे खात खात गेल्यानंतर दर्शन होतं की नाही?
हा हा, टप्पे खात. हा, दर्शन होत ना.
होतं ना?
दर्शन घ्यावंच लागतं महिन्याला गेल्यावर जायचं घ्यायला.
हा, दर्शन होत.
हा हा, बरोबर आहे.
वारी म्हणजे वारी.
मोठ्याल्या वारीला नाहीच लागत आहे, बारीला लई वेळ उभं राहावं लागतं.
हा
आता हे महिन्यात
तर फक्त आपलं मुख दर्शन, नगर प्रदक्षिणा करायची,
दहा अकरा दिवस चालायचे,
हा,
चंद्रभागेची आंघोळ,
चंद्रभागे स्नान करायचं, नगर प्रदक्षिणा करायची, कळसा दर्शन घ्यायचं, पांडुरंगाच्या
डोळ्याने देवाला बघायचं, समाधान मान
डोळ्याने देवाला मन भरून बघायचं.
पायाचं दर्शन घ्यायचं, निघाले माघारी.
मन भरून बघायचं. हा
दहा अकरा दिवस चालते,
हा.
चालतंय.
जशी घडन तसं करायचं
जय हरी.
जय हरी,
हे यांचा असा प्रवास आहे.
असं आहे.
एकूण महिन्याचा बारा दिवस प्रवास चालतो. बाकीचा राहिलेला प्रवास आहे, जो महिन्याचा राहिलेले दिवस आहेत ते प्रपंचासाठी वापरतात. आणि जेव्हा वेळ येईल आपली वारीची, पंधरवाडी वारी किंवा महिन्याची वारी, तेव्हा बरोबर ते पांडुरंगाकडे निघतात. जय हरी.
जय हरी.
जे आहे.
बरोबर.